बाळाला इथून अंगणातून ओढून नेलं. माझ्या सामने दोनदा ही सगळ्या रक्ताच्या वांट्या झाल्या. आमच्यावर डारकाळी फोडली. दोघं तिघ जण आम्ही गणानं आम्ही पुढे गेलो तर त्यांनी डायरेक्ट डारकाळी फोडल्यावर आमचं पूर्ण गळाठ्या झाला. काय करावं काय नाही आम्हाला काहीच सुचलं. आमच्या सामने बाळाला ओढ.
दोन हिसके दिले, त्याच्यावर वांटी झाली त्याला मुलाला. त्याने डोळ्याने बघितलं ते सगळ्या वस्तुस्थिती आहे ना, ती सगळी संपूर्ण त्याने डोळ्याने बघितली. मुलाला पकडलं, तो गेला पुढे.
ही अशी परिस्थिती.
तो त्याच्यावरती त्याला याच्यावर उभं राखला, त्याच्यासमोर त्याने दोन हिसके दिले त्या मुलाला आणि हिसके दिल्याच्या नंतर त्या मुलाला रक्ताची वांटी झाली. त्याच्यानंतर मग माणसं जमा होस्तोवर इथले आरडाओरडा करस्तोवर त्यांनी फरफटत ऊसामध्ये घेऊन गेले. त्या बाजूच्या ऊसात तिकडे घेऊन गेला.
त्यांनी ज्यावेळी डारकाळी फोडली त्यावेळेस पंजाबी वर
त्यानंतर मग आतमध्ये जाऊन मुलाला मग बाहेर तो स्वतः ते त्यांचे मेवणे आहेत आरगडे म्हणून, ते ते आणि हे यांनी ते गणेश बोंबे ते सगळे
स्वतः आले, त्यांनी पुढे गेले. पाच सात जण पुढं पळाले. त्याच्यानंतर कवळी घालून घेऊन आले तर पूर्ण बाळात रक्ताबाबा, अजूनही कपडे तसे.
तर बाळाला काही बोलायचं
अख्खा जनसमुदाय येतोय सर, पण आमचं बाळ काही आम्हाला कुठं दिसतच नाही एवढे दिवस.
सगळी येतात पण बाळ नाही.
बाळाचे कुठे पावणे सुद्धा वाजत नाही.
ती मुलाची आई.
5 मिनिटापूर्वी आम्ही एका ताटात जेवलो तिघ जण.
एक अर्ध्या तासात ते सगळे जेवण केलं त्यांनी.
साहेब, तुम्ही आता आमचं घर बघा, तिथं बघा, कधी अंगावर पडेल सांगता येत नाही. बाळाचं दप्तर ते सर्व तिथे.
राम लक्ष्मण होते हो साहेब, राम लक्ष्मण होते. राम गेला, लक्ष्मण राहिला.
आता लक्ष्मणला रोज या शेतात काम करायचे, कसं काय जगायचं सांगा ना तुम्ही.